सांगितलं उमेदवार आहेत आता उमेद ते आमदार आहेत मी आमदाराच्या विरोधात करतोय उमेदवाराच्या विरोधात नाही करत आमदाराने जे आमचं बायोमेट्रिक सर्वे थांबवलं त्या आमदाराच्या विरोधात करतोय उमेदवाराच्या विरोधात करत नाही मी आता तुमचा तफावत बघा निवडणुका होत्या काही गोष्टीचा आम्ही वेट अँड करत होतो अधिवेशनाची आम्ही वाट पाहत होतो का या अधिवेशनामध्ये त्याच्यावरती सकारात्मक काही निर्णय घेतील आणि ते आमदार आणतील पण त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक निर्णय काही घेतलाच नाही त्याने फक्त शिडको आणि त्याच्यावरतीच ताशुरे ओढले झोपडपट्टीबद्दल आणि प्रकल्प दस्त्यांबाबत त्यांनी तर बोलायला पाहिजे होतं त्याच्यावरती त्यांनी काही बोललंच नाही म्हणून एक आम्हाला माहिती आहे की आप नाही तर कब नाही आता जर हे झालं नाही तर हे जर प्रेशर टॅक्टिक्स करत असतील मंत्री महोदयांवरती आणि मुख्यमंत्र्यांवरती मुख्यमंत्र्यांवरती उपमुख्यमंत्र्यांवरती तर आम्हाला पण आमचा हक्क आहे ना संविधानाने आम्हाला आमचा हक्क दिलेला आहे आम्हाला आमच्या आत्तासाठी आम्हाला आमची लढाई लढायला लागणार आता तो त्यांनी कुठला शोध लावलाय मला माहिती आहे एफीसआयचा ये प्रश्न येतोच कुठं आता तर पहिला बायोमेट्रिक सर्वे होणं हा महत्वाचा आहे सर्वे झाल्यानंतर या सर्व गोष्टी पुढच्या आहेत त्याला पण दोन तीन वर्ष जातील बायोमेट्रिक सर्वे अमुक अमुक या सर्व गोष्टी झाल्यानंतर आणि मी एपीसी का मी देणार आहे का एपीएसआय देणार शासनच आहे शासनाला त्यांनी सांगावं ना त्यांनी बोलले का हे हो गर। आता क्लिप दाखवलं त्यांनी बोललंय त्यांनी तर त्यांनी त्यांनी तिथे करून आणावं ना शासनाकडनं मी तर बोलतो मला दोन एपिसाय करून रेग्युलाइज करून द्या आम्हाला कारण खालचं घर आणि वरचं घर गरजेपोटी बांधलेली घर आहेत आता आता ती गरजेपोटी बांधलेली घर आहेत आता म्हणजे खाली एक रूम आहे वरचे रूम आहे मोबदला दोन्ही रूमला भेटायला पाहिजे का ग्राउंड फ्लोरला आणि पहिल्या मजल्या मी काय बोलतो मी जर सह्या घेतलेल्या आहेत तर त्यांनी चिंचपडा बाजूला ठेवावा ना चिंचपडा हा एरिया बाजूला ठेवावा त्यांनी बोनकडे पासून सुरुवात करावी तिकडनं सुरुवात करावी ना करायला कोणी थांबवलं थांबवलं माझं पण कुठं तरी सुरुवात व्हायला पाहिजे माझं तर म्हणे एका वेळेस संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला विजय चौकुलेचा काय संबंध मी काय जबरदस्ती केलं थांबव माझं बोनकड्याला तुमचं चालू करा तुम्हाला पॉझिटिव्ह नाही मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे काल पत्र घाई घाईत कशाला काढायला पाहिजे पत्रात विजय चौगुलात पीसी घेतो म्हणून झोपडपट्टी आहे आणि सकारात्मक कुठलाही दृष्टीकोन नजरेसमोर गर। नाही आणलं तर आमरण उपोषण हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे आता प्रकल्पग्रस्तांचं पण काल पत्र काढले गरजेपोटी घर आता गरजेपोटी घरं राहिली नाही आहेत गरजेपोटी बिल्डिंग झाल्या आहेत आता त्या बिल्डिंग रेग्युलाइज करायला पाहिजे प्लॉट आहे म्हणजे किती करोडचा प्लॉट होतो त्यावेळेस काय आहे त्या प्लॉटची साठ का चौसष्ट करोडला टेंडर है ते पण रिंग करून टेंडर आहे बिल्डर घेतला नव्यामधल्या बिल्डर लोकांना सर्वांना बाजूला करण्यात आला आणि आत्ताच्या बिल्डर लोकांना आणून ते देण्यात आलं आणि तो आज तुम्हाला मी साठ का चौसष्ट साधारण माझी एखाद्या वेळेस चुकीची सुद्धा माहिती असेल जास्त पण असू शकते कमी पण असू शकते पण मला वाटतं सत्तरच्या आसपासच कुठेतरी त्या तो आहे म्हणजे आज रेट काय बारा हजार मीटर आणि कोणी दिली परवानगी आहे ना कुठल्या शासनाने परवानगी दिली आहे ना ही टेंडर काढायला आणि मग तुम्ही बोंबलता शिर्कोत भ्रष्टाचार होतो एमआयडीसी भ्रष्टाचार होतो अरे तुम्हाला मी आता सांगायला लागल तर त्यांच्या त्यांचे जे प्लॉट आहेत ना प्लॉट त्यांचे जे काय बोलतात के एमआयडीसीचे प्लॉट आहेत ना तिथे त्या बोनकोडेचा दलित लोकांचा काय बोलतो स्मशान हडपलंय त्या ठिकाणी स्मशान होऊन नाही ते दलित लोकांचं कोण नाही होऊन देत का दलितांवर अन्याय होतो तर गावातले दलित आहेत म्हणून बिचारे गप बसतात पण आता आम्ही मी नाही गप असणार त्यांना सुद्धा न्याय देण्यासाठी मी प्रयत्न करणार आता हे तुम्ही प्रकल्प असते ते तुम्हाला समजायला पाहिजे आणि आमदारांना समजायला पाहिजे हे ही एमआयडीसीची जमीन आहे एमआयडीसीच्या माध्यमातूनच एमआयडीसी यंत्रणा उभी केली आहे एमएमआर हा डिजन का एकटा नव्या मुंबई परती नाही आहे एम एम आर हा फक्त मुंबई मुंबई सोडून एम एम आर हा नवीन झालेला आहे प्रत्यक्ष अन्याय होतोय काय होतं ते हे कोणी करायला पाहिजे आमदाराला समजायला पाहिजे आमदारांनी बोलायला पाहिजे मी काय बोलणार आहे त्या की झोपडपट्ट्यांसाठी लढाई माझी मी लढतोय त्या जर झोप जमीन त्यांची असेल शासनाची नसेल त्यांची असेल त्यांना मोबदला देण्यासाठी लढायला पाहिजे ते ना गाव प्रकल्प न्याय देऊ शकत ते इथं काय देतील तेवढा माझा ज्या पद्धतीने मी एसआरए पर्यंत घेऊन आलो दारात लोकांच्या दरवाज्यात घेऊन आलो न्याय मुंबईच्या पंचवीस पंचवीस तीस वर्षामध्ये यांनी एसआरए फक्त बोलले फक्त बोलले फक्त बोलले पण त्यांनी बोल कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी म्हणून मी हे करते ना होईल मला माझा मॉडल माझे बोलते नाही तर या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन हे दोन प्रकार आहेत आम्हाला उपोषण या हाताने मी प्राणाची प्रक्रिया हे नाही करणार परवा नाही करणार या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन जे होईल ते होईल त्यांनीच हे केलेली आहे घोषणा मी करायच्या अगोदर त्यांनीच सांगितलं दोन हजार पंधराला सांगितले क्लस्टर मीचा समता नगरला क्लस्टर लागू करणार आणि हे करणार तर त्यांनी लागू करून घ्यावं ना स्वतःच आहे ना स्वतःची मोरी आहे प्रकार लग आहे दोन याच्यासाठी उपोषण करणार हे झोपडपट्टीसाठी तर आहेच आहे पण जो सतरा प्लाझा आहे जो, जो नवी मुंबई महानगरपालिकेने जो टेंडर काढून विकलाय त्याची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे त्यात शंभर करोडचा भ्रष्टाचार झालाय त्याची सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे ह्याच्यात कोणाच्या आत पिवळे झालेत हे सुद्धा त्या निघायला पाहिजे ही पण माझी मागणी असणार या दोन या मागणीसाठी मी उपचार बसणार कधी कधी घरात सुद्धा थोडा हे करायला लागतो आपल्याला घरामध्ये सुद्धा जर झालं तर थोडा राग दाखवायलाच लागतो न्याय जर असं वेगळ्या पद्धतीने एका भावाला वेगळा आणि एका भावाला वेगळा जर तुम्ही कॉलनीमध्ये वेगळा न्याय देताय झोपडपट्टीमध्ये वेगळा नाही देत तर ते करायला लागतो दोन भावामध्ये जर एका भावाला जर वेगळा न्याय मिळाला आणि एकाला वेगळा न्याय मिळाला तर भाऊ विरोधात जातो कुटुंबाच्या